आठवड्याच्या आजच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजार वधारला. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये चांगली वाढ झाली. दिवसभरात सेन्सेक्स 582 अंकांनी वाढून 81,790 वर बंद झाला, तर निफ्टीमध्ये 183 अंकांची वाढ झाल्यानं 25,077 वर स्थिरावला. आज TCS आणि टेक महिंद्रा यांचे शेअर्स तब्बल 3% वाढले. आंतरराष्ट्रीय घडामोडींचा शेअर बाजारावर नेहमीच परिणाम होतो, पण ज्याला शेअर बाजारातून चांगला परतावा मिळवायचा आहे त्यांना अभ्यास आणि संयम ठेवण्याची गरज आहे. शेअर बाजार पडला तरी ही एक संधी असू शकते, कारण काळानुसार पुन्हा शेअर बाजार वर जाणार हे एक गणित आहे. आठवड्याच्या आजच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजारात उत्साह दिसून आला. त्यामुळे सेन्सेक्स 582 अंकांनी वाढून 81,790 वर गेला, तर 183 अंकांनी वाढून निफ्टी 25,077 वर बंद झाला. आज मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअरमध्ये गुंतवणूकदारांनी चांगलीच खरेदी केली, त्यामुळे सर्वच निर्देशांक हिरव्या रंगात बंद झाले. त्यातही IT, banking आणि फायनान्स सेक्टरमध्ये सर्वाधिक तेजी राहिली. त्यामुळे गुंतवणूकदारांमध्ये आज उत्साहाचं वातावरण होतं.